तुझा जो पेशा आहे सायंटिस्ट, त्याचा उपयोग तुला कसा होतो डायरेक्टली इनडायरेक्टली?
हं. सो एक म्हणजे ना, अ, मी माझं चालूच करिअर सायंटिस्ट या पद्धतीने झाली. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही ओपन असता डोक्याने, ओपन माइंडेड असता.
हं, हं. हं.
दुसरं म्हणजे तुम्ही नेहमीच एखादा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर दुसऱ्यांनी काय केलं हे बघता आणि दुसऱ्यांनी काय करून आपल्याला नवीन त्याच्यावरती काय करता येईल हे बघता.
ओके. हं, हं, हं.
त्याला नॉवेल्टी असा एक शब्द आहे की लोकांनी जे करून ठेवलंय त्याचा फायदा करून घेऊन आपण त्याच्यावरती काय करू शकतो, काय नवीन ॲड करू शकतो, नवीन दृष्टी काय ॲड करू शकतो, नवीन गोष्ट काय ॲड करू शकतो.
हं. हं, हं. नवीन दृष्टी. हं.
हे नेहमी एक्सपेरिमेंट्स करताना काहीतरी आपण हायपोथिसिस बांधतो.
हं.
पहिल्यांदा काहीतरी असं सांगतो की असं केलं तर काय होईल, असं केलं तर असं होऊ शकेल, हे आपण बांधतो आणि मग नंतर एक्सपेरिमेंट करून बघतो, प्रयोग करून बघतो.
हं, हं, हं. हो.
हे नाटक म्हणजे शेवटी प्रयोग तसंच आहे.
प्रयोगच आहे.
सो मला हे ह्याचा खूप फायदा झाला की आता एखादं टेक्निक आपण यावेळेला वापरून बघू असं म्हणल्यानंतर ते टेक्निक वर्क होतं का, कोणावर वर्क होतं, कुठल्या टाईपचा ॲक्टर असेल तर कुठलं टेक्निक वर्क होतं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचे एक्सपेरिमेंट करून बघणे आपल्या प्रोसेसमध्ये, हे मी करण्याचा नेहमी प्रयत्न करतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. राइट.
त्यामुळे नक्कीच इकडचं मला फायदा होतो, कारण माणूस म्हणूनच मला सायंटिस्ट असल्याचा परिणाम माझ्या माणूस असण्यावरती पण झाला आहे.
हं, हं. हो.
सो त्यामुळे ते माझं सगळं नाटकामध्ये पण येतं, असं होतंच.
Yes, yes. अ, तर हे नाटकामध्ये येतं, पण जेव्हा तू एखादा विषय तू निवडतो आणि ते निवडताना काही निकष असतात तुझे आणि तो निवडल्यानंतर ती प्रोसेस काय असते ॲज अ रायटर म्हणून?
हं. हं. बरोबर. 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 कधी कधी असं असतं की तुम्हाला काहीतरी प्रकर्षाने जाणवत असतं, काहीतरी चांगलं किंवा वाईट जाणवू शकतं तुम्हाला, जगामधली विसंगती कधी कधी तुम्हाला दिसू शकते.
हं. हं.
उदाहरणार्थ एक सुगंध सडके की महकती दास्तान नावाचं नाटक लिहिलं होतं मी.
हो.
त्यामध्ये मला असं वाटलं की जे आपली गटारं असतात ती गटारं कधी कधी तुंबलेली असतात, कोणीतरी कधीतरी येतं आणि ते तुंबलेलं गटार साफ करून निघून जातं.
हो. हं.
ते कोणीतरी जे असतात त्यांच्याशी आपला फारसा कधी संपर्क नसतो, त्यांच्याशी फारसं आपलं बोलणं होत नाही, ते कधी येऊन जातात, कोण त्यांना आणतं काय काही कळत नाही.
हं, हं. कळत नाही.
आणि असं असल्यामुळे एक प्रकारची मला कुतूहल त्याचं असं निर्माण झालं. याच्याबद्दल ऐकलं होतं मी की त्यांना किती अवघड आयुष्य असतं आणि एक थोडंसं जातीवरती पण असतं की एका सर्टन जातीचे लोक ते काम जास्त करतात आणि मग हे कसं काय चालू राहतं आणि हे काय होतं.
हं, हं. हं, हं. काम करतात. हो.
तर ह्यातनं एक वाटणारा पार्टली कुतूहल आणि पार्टली लाज.
हं, हं.
तर आता म्हणणं सोपं आहे की मला लाज वाटते वगैरे, पण दुसरं त्याच्यात दुसऱ्या पद्धतीने ते डिस्क्राईब नाही करतायत की मी काय करू शकतो ह्याचा मी विचार केला जर समजा ह्या ह्यामध्ये की मला जर काही वाटत असेल या प्रश्नाबद्दल तर मी एक्सप्रेस करण्याशिवाय काहीच करू शकत नाही फारसं, असं लक्षात येतं.
हो. हं, हं.
हे तुट तुटेल कसं आणि हे याचं काही होऊ शकेल का? ऑफकोर्स मी विचार करू शकतो. म्हणून माझ्या डोक्यात असा विचार आला की सगळ्यात पहिलं काम जे मी आता ए आयमध्ये काम करतो, सगळ्यात पहिलं काम ऑटोमेट करायचं असेल तर मी काय करेन?
अच्छा. हं.
तर मग असा विचार येतो की हे काम असेल का ते, की A I वापरून, रोबोट वापरून आपण गटारं साफ करू शकू का?
A I through. हो. राइट.
आणि मग मी त्याच्याबद्दल थोडंसं वाचलं आणि काही काही ठिकाणी तसं आहे पण.
हं, हं.
मग मी असा विचार केला की आपल्या इथे असं आलं तर काय होईल?
हं, हं, हं.
तर म्हणून मी सुगंध सडके नावाचा गटार साफ करणारा माणूस इमॅजिन केला आणि त्याच्या आयुष्यामध्ये असं झालं आहे की एक नवीन रोबोट येणार आहे की जो स्वतः बघून लर्न करतो, बघून शिकतो आणि त्याचं काम करू शकेल.
हं.
आणि जर तसं झालं तर त्याची अजून चांगल्या कामावरती बढती होणार आहे, त्यामुळे त्याला ते करायचं आहे त्यांनी जर शिकवलं तर.
हं. हं.
आणि ही एकलव्य स्कीम म्हणून आहे अशी हे झालं असं मला सुचलं.
हं, हं.
आणि ह्या पद्धतीने ते नाटक जातं.